नमस्कार, मराठी माऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. तर मी म्हणणार आहे बघा काकडा. उठा पांडुरंग प्रभात समय पातला, वैष्णवांचा मेळा गरुडा पारी दाटला. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवरांची दाटी उभा जोडोनी हात. शुक्र सनकादिक नारद तुंबर भक्तीच्या कोटी, कवडा अडुनी पाहतात जगजटी. सुरवरांची विमान गगन दाटला सकळ, रुक्माबाई माता वेगे उठवी घननिळा. रंभादिक नाचत उभा जोडून या हात, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा कंता. पंचप्राण आरती घेऊन वेदशास्त्र येती, भावे ओवाळी ती राही रुक्माईचा पती. अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, कनवळाचा कृपाळ दिना लागे उद्धारुनी. चौयोग्याचा भक्त नामा उभा कीर्तनी, पाठीमागे डोळे झाकून उभी ती जनी. पाठीमागे डोळे झाकून उभी ती जनी. उठा सकळी जन उठले नारायण, आनंदले मुनिजन तिन्ही लोक. करा जय जयकार वाद्याचा गजर, मृदुंग विना अपार टाळ घोळ. जोडनिया कर मुख पाहा सादर, पायावर शिर ठेवोनिया. तुका म्हणे काय पडिये ते मागा, आपुलिया सांगा सुख दुःख. तुका म्हणे काय पडिये ते मागा, आपुलिया सांगा सुख दुःख. रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद.